नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये छान अशी गवारची सुकी भाजी किंवा हिरव्या मिरचीची भाजी आपण बघणार आहोत. हिरवी मिरची घालून लाल तिखट न वापरता सुकी भाजी करणार आहोत. तर चपातीबरोबर खूप छान लागते, मला तर खूप आवडते. तर चला तर थोडक्यात साहित्यात होणारी भाजी, साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी इथं मी छान अशी कोवळी गवार मोडून घेतली आणि धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतली. इथं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, पाणी गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही गवार घालून घ्यायची, कारण गवारीला थोडासा एक कडवटपणा असतो, तो असा पाण्यामध्ये उकळून घ्यायचा एक 5 मिनिटासाठी, 5 ते 7 मिनिटासाठी, मग तो पाण्याबरोबर निघून जातो. तर आपण गवार छान 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायचं आहे झाकण न ठेवता. आणि गवार उकळते तोपर्यंत आपण बाकीच्या साहित्याची तयारी करूया. तर बघा इथं छान अशी मी गवार उकळून गरम पाण्यातून काढून ठेवली आहे. तर आता आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. तर इथं मी एक मोठा कांदा आणि एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला आहे. 5 ते 6 मिरच्या, ह्या कमी तिखटवाल्या मी मिरच्या घेतल्या आहेत. 5 ते 6 मिरच्या मी अशा उभ्या पातळ उभ्या 2 भाग कट करून लांब लांब कट करून घेतल्या. त्याच्यानंतर इथं मी थोडीशी हळद घेतली आहे, ओलं खोबरं घेतलं आहे मी खवून, आणि एक कढीपत्त्याची फांदी घेतली आहे किंवा 7-8 कढीपत्त्याची पानं म्हणू शकता. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी एक मोठा बटाटा, मोठा म्हणजे मीडियम साईजचा बटाटा असा बारीक कट करून घेतला आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच घाला. तर आता आपण इथं फोडणी करायला घेऊया. कढई गरम करायला ठेवली आहे मी. कढईमध्ये तेल घालूया, थोडंसं तेल घातलंय. चांगलं छान असं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. कढई तापली होती त्याच्यामुळे तेल छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. सगळा कांदा आपल्याला घालायचा त्याच्यामध्ये. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झालाय आणि कलर सुद्धा चेंज झालाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालूया आणि कांद्यासोबत 2 मिनिटं परतून घेऊया. आणि त्याचसोबत कढीपत्ता, मी सगळा कढीपत्ता घातलाय, 8 ते 10 पानं. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान.
2 मिनिटासाठी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया हळद. सगळं मिक्स करून घेतलंय छान असं. आता गॅसची फ्लेम बारीक करून आता आपण त्याच्यामध्ये मी बटाटा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकून ठेवला होता, तो आपल्याला पाणी निथळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे, कारण आपण गवार 50% शिजवून घेतले, त्याच्यामुळे आता आपल्याला 50% बटाटा सुद्धा शिजवून घ्यायचा आहे. छान मिक्स करायचं आणि ह्याला झाकण ठेवून आपल्याला थोडंसं मी मीठ घालणार आहे, म्हणजे बटाटा लवकर शिजण्यासाठी. फक्त बटाट्यापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे पटकन बटाटा शिजेल. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून याला आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. तर 2-3 मिनिटातच बटाटा छान शिजला आहे, म्हणजे 70 ते 75% बटाटा शिजला आहे. आपल्याला गवारी जास्त शिजली की गवारी म्हणजे खूपच खाताना आपल्याला एकदम मऊ मऊ लागते, त्याच्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये गवार ॲड करूया. सगळी गवारी ॲड केली, मिक्स करायचं आहे छान असं. सगळं मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर आता आपण इथं चवीनुसार मीठ घालणार. थोडंसं मीठ आपण पहिल्यांदा घातलं होतं बटाटा शिजण्यासाठी, चवीनुसार मीठ घातलंय. छान एकदा मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. खूप छान मुलांच्या डब्यांना द्यायला सुकी भाजी किंवा टिफिनमध्ये ऑफिसला द्यायला खूप छान भाजी होते आणि चपाती भाकरीबरोबर तर खूप छान लागते. मला तर पर्सनली खूप आवडते ही भाजी. तर आता आपण ह्याला दोन्ही ह्यांना झाकण ठेवून छान सगळे मसाले मुरण्यासाठी किंवा मीठ, मिरची मुरण्यासाठी ह्याला आपण 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून आधी शिजवून घेणार आहोत. तर मी झाकण ठेवून याला 4 ते 5 मिनटं शिजवून घेते. तर छान 4 ते 5 मिनटं झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालूया. खूप सारं खोबरं घ्यायचं, खूप छान लागते भाजी. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. छान मिक्स करायचं. ऑलमोस्ट भाजी रेडी झाली आहे, पण आपण कोथिंबीर आणि खोबरं घातल्यामुळे त्याला फक्त 1 मिनिटासाठी मी वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून. तर भाजी छान अशी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही व्यवस्थित. आपण कुठलेही मसाले न वापरता बघू शकता एकदम सुकी सुकी सुद्धा नाही झाली आहे. तर मी इथं गॅस बंद करते आणि भाजी छान अशी सर्व करून घेते. तर बघा छान अशी गवारची सुकी भाजी रेडी झाली आहे आपली. मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी खूप छान असा ऑप्शन आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशी भाजी. तर तुम्हाला आजचा हा गवारच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.